मराठी व्याकरणचे प्रश्न. प्रश्न पहिला, सचिवालय हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. प्रश्न दुसरा, वाक्यातील काळ ओळखा. मी बालपणी लवकर उठत असे याचा काळ कोणता आहे? तर याचा काळ आहे रीती भूतकाळ. प्रश्न क्रमांक आहे तिसरा, वाक्यप्रचाराचा अर्थ मनात घर करणे. मनात घर करणेचा वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मनात कायमचे राहणे. मनात कायमचे राहणे. प्रश्न चौथा, सुषमा गाणे गाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर याचा प्रयोग आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न पाचवा, घी हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर हा गुजराती भाषेतून आलेला आहे. प्रश्न सहावा, भाववाचक नाम कोणते नाही ते ओळखा. ऑप्शन आहेत आई, नवलाई, सौंदर्य आणि श्रीमंत. तर आई हे भाववाचक नाम नाही आहे. प्रश्न सातवा, द्विज शब्दाचा अर्थ. ऑप्शन आहेत हात, दात, ओठ आणि कान. तर द्विज शब्दाचा अर्थ आहे दात. प्रश्न आठवा, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग कोणता? तर हा प्रयोग आहे कर्मणी प्रयोग. हे होते आजचे मराठी व्याकरणचे प्रश्न, जे तुम्हाला कोणत्याही एक्झाममध्ये उपयोगात पडतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.